हॅलो एव्हरीवन, शशांकासन बद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिले वज्रासनमध्ये बसायचे आहे. गुडघे आपले खाली दुमडून घ्यायचे आहेत. गुडघ्यांमध्ये असा गॅप घ्यायचा आहे. दोन्ही हात डोक्यावर सरळ उचलायचे आहे आणि श्वास आत घ्यायचा आहे. हळूहळू पुढे वाकायचे आहेत आणि आपले हात सरळ पुढे न्यायचे आहेत. कपाळ आणि छाती शक्य तेवढी जमिनीवर टेकवायची आहे. या स्थितीत आपण काही सेकंद राहायचे आहे आणि श्वासावर लक्ष द्यायचं आहे. हळूहळू परत वज्रासनात यायचे आहे. चला तर मग बघूया शशांकासन करण्याचे काही अद्भुत फायदे. याने आपले मन शांत राहते आणि त्याचबरोबर तणाव कमी होण्यास सुद्धा मदत होते. मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा होतो, त्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे जे लहान मुलं आहेत त्यांनी शशांकासन दररोज 1 ते 2 मिनिट नक्की केले पाहिजे. याने आपला पाठीचा कणा सुद्धा लवचिक होतो, त्याचबरोबर दुखणे पाठीचे कमी होते. कंबर पाठ याने केल्याने दुखणे नक्कीच याने कमी होते. याने आपलं डायजेशन सुधारतं. त्याचबरोबर पिरियड्स दरम्यान हे आसन उपयोगी ठरते. चला तर मग बघूया हे आसन कोण करू शकत नाही. ज्यांचा बीपी लो आहे त्यांनी हे करायचे नाहीये शशांकासन. ज्यांना चक्कर येत आहे त्यांनी पण हे आसन करू नये. ज्यांना गुडघे किंवा पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी पण हे आसन करायचे नाहीये. ज्यांना नुकतीच कोणताही मोठी शस्त्रक्रिया झाली आहे त्यांनी पण हे आसन करायचे नाहीये. नियमित हे आसन केल्याने एन्झायटी, डिप्रेशन, तणाव याहून आपल्याला सुटका मिळते. Thank you so much for watching.